कोल्हापूरपासून 40-50 किलोमीटरवर पन्हाळा तालुक्यात एक गाव आहे. अगदी गुण्या गोविंदाचं घर. साधे सरळ लोक आणि त्यांच्या श्रद्धेचं केंद्र म्हणजे गावाच्या मधोमध उभं असलेलं निनाई देवीचं प्रसिद्ध देऊळ. देवी निनाई मध्यभागी विराजमान आणि तिच्या दोन्ही बाजूंना तिची रूपं, साजुगाई देवी आणि विठलाई देवी. गावात तशी शांतता, पण वर्षातून एकदा नवरात्रीच्या 9 रात्री याच देवळात चैतन्य आणि भक्तीचा कल्लोळ माजायचा. दरवर्षीप्रमाणे घटस्थापना झाली. देवळात नवरतकरी बसले होते. सगळे विधी, पूजा अगदी पद्धतशीर सुरू होते. वातावरण इतकं शुद्ध, इतकं पवित्र की साक्षात देवत्व इथे अवतरलंय असं वाटायचं. मग आला तो आठवा दिवस, आठवी माळ. हा असतो जागराचा दिवस. याच दिवशी देवीची पालखी पूर्ण गावाला वळसा घालण्यासाठी देवळाबाहेर पडते. आता गावातील लोकांची श्रद्धा अशी की हा जागराचा दिवस असतो आणि पालखी बाहेर पडल्यावर देव देवळातून उठलेले असतात. त्यामुळे पालखी निघण्यापूर्वी सगळेजण बाहेर यायचे आणि मुख्य दरवाजाला कुलूप लावलं जायचं. या संधीचा फायदा घेऊन रात्री देवळात भूतांचा जागर होत असतो. याच गडबडीत, पालखी निघण्याच्या घाईत एका माऊलीचं बाळ देवळात शांत झोपलेलं होतं. बाळाला झोपून ती नुसतीच एका बाईशी बोलत होती. सगळे बाहेर व्हा, पालखी निघायची आहे असा आवाज कानी पडताच तिने सहज मान वळवली आणि तीही इतरांसोबत देवळाबाहेर आली. घाई गडबडीत, उत्साहाच्या भरात तिच्याच हातून दरवाजाला कुलूप लागून गेलं. पालखी बाहेर पडली. सगळेजण भक्तिरसात न्हावून निघाले होते. पुई डबाक, हालगी आणि पिपाणीच्या पौराणिक वाद्यांचा आवाज आसमंतात दुमदुमत होता. त्याचवेळी कुलूपबंद देवळात अंधार आणि एक भयाण शांतता पसरली होती. त्या लहान निष्पाप बाळाला विसरून बाहेरून कुलूप लागलेलं होतं. पवित्र देवत्व पालखीसोबत बाहेर पडताच देवळाच्या कोपऱ्यात काळ्या छायेत लपून बसलेला भूतांचा तांडव सुरू झाला. अमानवी कर्कश आवाज. देवळातील हवा अचानक जड झाली. त्या भूतांनी त्या निराधार बाळाला ओरबाडायला सुरुवात केली. बाळाच्या गळ्यातील रडण्याची किंकाळी बाहेरच्या त्या पुई डबाकच्या तुंबळ आवाजात दडपून गेली. ती बाळाची आई बाहेर भक्तीत दंग होती. तिला मुलाचा विसर पडला होता. अचानक पुढे निघालेली देवीची पालखी जागेवर थांबली. पालखीला खांदा दिलेल्या लोकांचे पाय जागेवरून हलेनात, ते पुढे जाईनाच. काय झालं? पालखी थांबली कशी? लोक गोंधळले आणि त्याहून मोठा चमत्कार झाला. पालखी पाठीमागे आपोआप सरकू लागली. लोकांना काहीच कळेना. त्यांनी पालखी खाली ठेवली, कारण ती पहिल्यापेक्षा खूपच जड झाली होती. जणू काही तिच्यात पृथ्वीचं वजन भरलं होतं. तेवढ्यात त्या आईच्या मातृत्वाला जाग आली. त्या जडलेल्या पालखीकडे आणि देवळाकडे पाहून तिच्या काळजात चर्रर्र झालं. तिला आठवलं, माझं बाळ देवळातच आहे. तिने आकांड तांडव करायला सुरुवात केली. रडत किंचाळत ती देवळाच्या दिशेने धावली. तेवढ्यात एका क्षणात कडाड आवाज झाला. देवळाचा दरवाजा. लोकांनी पाहिले, दरवाजाचे कुलूप तुटून दरवाजा जोरात उघडला गेला होता. आतले दृश्य पाहून लोकांच्या अंगावर काटा आला. आई निनाई देवीचं सावलीसारखं रूप त्या क्षणी साऱ्यांना पाहायला मिळालं.
आई निनाई रागीट, तेजस्वी, पण ममत्वपूर्ण रूपात त्या बाळाजवळ उभी होती. तिने भूमीला स्पर्श करताच भूतांचा तो तांडव क्षणार्धात थांबला. ती सारी काळ्या शक्तींची छाया हवेत विरून गायब झाली. आई निनाईने त्या घाबरलेल्या रडणाऱ्या बाळाला आपल्या पोटाशी धरलं, मायेच्या पदरात घेतलं. बाळाला पोटाशी धरलेल्या त्याच क्षणी ती देवीची तेजस्वी सावली तिथेच असलेल्या मूर्तीमध्ये रूपांतरित झाली. आईने त्या बाळाला वाचवलं आणि त्याच्या रक्षणाची ग्वाही देत ती तिथेच स्थिर झाली. आजही त्या देवळात ती देवीची बाळाला घेतलेली मूर्ती तशीच आहे. हा देवीचा चमत्कार सगळ्या गावाने डोळे भरून पाहिला. आईच्या शक्तीपुढे, मातृत्वाच्या पुढे कोणतीही आसुरी शक्ती टिकत नाही, हे जगाला दिसलं. तेव्हापासून ते निनाई देवीचं देऊळ खूपच प्रसिद्ध झालं आणि आजही त्या गावात नवरात्री, दसरा हा सण आईच्या या कृपेची आठवण म्हणून अत्यंत भक्तिभावाने आणि मोठ्या उत्साहाने साजरा होतो. होय, ही केवळ एक कथा नाही, ही त्या निनाई देवीच्या मातृशक्तीची साक्ष देणारी एक सत्य घटना आहे. ही गोष्ट आजी अनुसया हिंदूराव कांबळे यांच्या आठवणीत समर्पित आहे.